नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुर्भे येथील मध्यवर्ती स्मशानभूमीत अनेक सेवा नसल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी बसण्याचे बाकडे मोडले आहेत, पाण्याची व्यवस्थाही नाही, त्यामुळे अनेक समस्यांचा सामना येथील रहिवाशांना करावा लागतोय. तर या स्मशानभूमीलगतच असलेल्या परिसरातील मयत व्यक्तींना जाळलं जात असल्याचं याचा भार एका स्मशानभूमीवर पडतोय. त्यामुळे पालिकेनं आणखी परिसरात आणखी एखादी स्मशानभूमी उभारावी अशी मागणी येथील नागरिकांकडून करण्यात येते.
पेवर ब्लॉक एवढे चांगले असताना नाहक खर्च करायला तयार झाले आणि इथं कॉन्क्रीट करायचा त्यांचा घाट चाललेला आहे. त्यामुळे पेवर ब्लॉक बदलायची गरजच नाही. त्याच्यापेक्षा हाच खर्च दुसरीकडे कुठे चांगल्या ठिकाणी वापरा, ही आमची महानगरपालिकेला आमची विनंती आहे.
स्मशानभूमीमध्ये टोटली बोललं तर आता समजा एखादा व्यक्ती कोपरी गावामध्ये वारतो तर तिथं फक्त कोपरी गावातल्या लोकांनी प्रत्येक ग्रामस्थांसाठी ठेवलेलं आहे. बाहेरचा वारलं त्याला डायरेक्ट तुर्भे स्मशानभूमी, पूर्ण वाशीचा लोड तुर्भे स्मशानभूमी. आज इंदिरानगर, तुर्भे स्टोअर, हनुमाननगर या सर्व एरियाचा लोड आज तुर्भे स्मशानभूमीत होतो. पण माझं पालिकेला एक निवेदन आहे की बाबा पालिकेने आज हनुमाननगर हो, इंदिरानगर हो, तुर्भे स्टोअर हो, गणेशनगर हो, या सर्व नगरमधून कुठंतरी त्या भागामध्ये एक तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होऊ नये, तिथल्या रहिवाशांना त्रास होऊ नये म्हणून तिथल्या तिथं द्यावी एक स्मशानभूमी तयार करावी का तिथल्या लोकांना तिथला हायवे क्रॉस करून येऊ लागू नये, तिथल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यावेळी तिथं एक बेहिसाब जागा आहे, नाहीतरी ती MIDC जागा तरी पहिल्यापासून घेतलेलीच आहे, तर तिथे एक स्मशानभूमी होऊन जाऊन द्या. अशी कुठली सुविधा नाही का त्या लोकांना केलेली नाही. तिथं आज मराठी शाळा आहे, इंग्लिश शाळा आहे, हॉस्पिटल आहे, सर्व गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत, पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. तर तिथे एक स्मशानभूमीसुद्धा तुर्भे स्टोअर किंवा हनुमाननगर, इंदिरानगरमध्ये कुठंतरी तिथं बांधण्यात यावी, ही माझी पालिकेला एक तुर्भे ग्रामस्थाच्या वतीनं मी कळवण्यात येत आहे. आणि लवकरात लवकर ती त्याही त्यांना बनवून आणि तो लोड इथं जेणेकरून याचा कमी होईल, त्याच्याने बऱ्यापैकी फरक पडेल.
आपलं नाव?
सुनील पाटील.